विनंती करतोय. सन्मान्य श्री अजितदादा पाटील. रासपचे पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष धडाडणारे तोप सन्माननीय अजितदादा पाटील यांनी उपस्थित असलेल्या सभेला संबोधित करावे असे मी त्यांना विनंती करतोय. सन्मान्य श्री अजितदादा पाटील.
राष्ट्रीय समाज पक्षाचे अक्कलकोट विधानसभेचे अधिकृत उमेदवार सुनीलदादा बंडगर, दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार उमेशजी काळे यांच्या प्रचारात फुले मंचावरती उपस्थित असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब, महाराष्ट्राचे मुख्य महासचिव ज्ञानेश्वर माऊलीनाना सलगर आणि उपस्थित फुले मंचावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित मतदार बंधू भगिनींनो, आज अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामध्ये, आज अक्कलकोट शहरामध्ये आपला मेळावा संपन्न होतोय. स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन जी रॅली निघाली, ही परिवर्तनाची रॅली घेऊन आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब अक्कलकोट मतदारांच्या आशीर्वादासाठी आलेले आहेत. बांधवांनो, ही लढाई खऱ्या अर्थानं उपेक्षिताला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाणारी ही लढाई आहे. आणि आमच्या या लढाईमध्ये आज जर आपण एकंदरीत विचार केला तर खऱ्या अर्थानं धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची लढाई आहे आणि धनशक्तीला गाडण्यासाठी आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब आज अक्कलकोट नगरीमध्ये आलेले आहेत. आपण जर एकंदरीत विचार केला तर आम्हाला भरपूर आश्वासन देण्यात आली होती. अरे देशाची सत्ता परिवर्तन करण्यामध्ये, राज्याची सत्ता परिवर्तन करण्यामध्ये 2014ला खऱ्या अर्थानं महादेवरावजी जानकर साहेबांचा सिंहाचा वाटा होता, म्हणून देशातली आणि राज्यातली सत्ता ही परिवर्तन करण्यामध्ये आली होती. पण बांधवांनो, जी आपल्याला आश्वासन दिली होती, तुम्हा आम्हाला जी भूमिका मांडली होती, ती आश्वासन आज पूर्ण झालेली दिसत नाही. आम्हाला सांगितलं होतं गरिबी दूर होईल, आम्हाला सांगितलं होतं खऱ्या अर्थानं तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल, पण आज देखील माझ्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळालेला नाही. आज महागाई वाढलेली आहे. आज तुम्हा आम्हाला खऱ्या अर्थानं त्या महागाईला तोंड द्यावं लागतंय. तुम्ही एकंदरीत विचार करा, आज ह्यांची मस्ती वाढलेली आहे. ह्या मतदारसंघातली दादागिरी आणि गुंडगिरी मोडीत काढण्यासाठी सुनील दादा बंडगरांची या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही आम्ही मंडळी जागृत मंडळी आहे, आपल्याला ह्यांचा कार्यक्रम करायचा आहे. अरे कार्यक्रम दोघांचा पण करायचा आहे, कारण तुम्ही जर या मतदारसंघाचा विचार केला तर याच्या पूर्वी काँग्रेसच्या माणसाला सुद्धा तुम्ही मंत्री केलं, आमदार केलं, केलं होतं ना तुम्ही आमदार, अरे गृहमंत्री सुद्धा केलं होतं. आणि आता जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांना देखील तुम्ही आमदार केलं. आता एकदा भाकरी फिरवा, दोघांना पण आमदार केले. आता यंदा सुनील दादा बंडगरांना आमदार करू आणि राष्ट्रीय समाज पक्षाचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अहिल्याबाई होळकरांचा आशीर्वाद घेऊन आदरणीय जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जानकर साहेबांची, जनतेची, तुमची आमची भाषा बोलणारा लोकप्रतिनिधी कायद्याच्या सभागृहामध्ये पाठवावं. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगत असताना दक्षिण सोलापूरचे देखील या ठिकाणी उमेदवार आहेत. आज ते देखील एक चांगलं नेतृत्व आहे, आज युवक नेतृत्व आहे. त्या मतदारसंघामध्ये सुद्धा आपण आता ठरवलं तर परिवर्तन घडू शकतं. आणि निश्चित तुम्ही लोकांनी जर ठरवलंय तर दोन्ही मतदारसंघामध्ये परिवर्तन होणार आहे. ಈ ಮನುಷ್ಯ ಸುನಿಲ್ ಬಣಕಾರ್ ಚಲೋ ಐತಿ, ನಮ್ ಚಿಹ್ನ ಸುನಿಲ್ ಬಣಕಾರ್ ಶಿಟ್ಟಿ ಐತಿ, ಉಮೇಶ್ ಕಾಳೆ ಚಿಹ್ನ ಪ್ರೆಷರ್ ಕುಕ್ಕರ್ ಐತಿ. दोन्ही उमेदवारांना अतिशय प्रचंड भरघोस मतांनी आपण सर्वांनी एक मताने विजयी करावं आणि खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये सत्ता परिवर्तन होणार आहे आणि निश्चित राज्याचा मुख्यमंत्री हा राष्ट्रीय समाज पक्षाचा होणार आहे. आणि तो मुख्यमंत्री होत असताना ही दोन्ही माणसं त्या माणसाला अनुमोदन देण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार म्हणून कायद्याच्या सभागृहामध्ये पाठवावं, एवढीच विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भारत, जय राष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर दक्षिण सोलापूरचे.